खऱ्या अर्थाने लक्ष तुम्ही 2 वर्षापासून देताय, मग त्या मानाने झाडं तुमची बाकीच्यांच्या बरोबरीने आली, जे लक्ष देताय रेग्युलर त्यांच्यापेक्षा त्यांच्या बरोबरीने 2 वर्षामध्ये.
खरं. बरोबर.
तुम्हाला काय वाटतं सर?
आले तर सुधारणा.
झाडं चांगली.
फवारणी सॉईल चार्जर तुम्ही किती द्यायची?
रिकमेंडेड जे डोसे आहेत ना, सॉईल चार्जर तर भरपूर गेला आहे, कारण प्रत्येक महिन्याला ड्रिंचिंग पण होतं आमचं कंटिन्यू.
सॉईल चार्जर किती गेला असेल? हां, बर बर.
प्रत्येक महिन्याला ड्रिंचिंगमध्ये होतो.
टोटल बिल किती झालं?
30-30 हजार.
टोटल बिल
लाख लाख 1.25 लाख रुपये झाले.
1.25 लाख रुपये.
हा म्हणजे 1000 रुपये खर्च झाला.
सव्वा लाख.
तर 1000 रुपयामध्ये आता उत्पन्न किती निघेल का अंदाज सरासरी?
अपेक्षित आहे जवळजवळ 4पर्यंत व्हायला, 4 4.5.
अच्छा,
4 ते 5 लाख.
हो, 4-5 लाख रुपये.
बर, अच्छा, म्हणजे एक झाड तुम्हाला 4-5 हजार रुपये देईल सरासरीमध्ये, सरासरीमध्ये 3-4 हजार रुपये दिले असं आपण मेकअप करा, मेकअप झाला असं समजूया.
अपेक्षित आहे. आता तो असं द्यायला पाहिजे. हं, हं.
तुम्ही जेव्हा एका वर्षाचा विचार करता त्यावेळेस तुमचं काय होतं, फक्त पोट भरत, आजचा दिवस तुमचा चांगला जातो.
हो, बरोबर.
पण ज्यावेळेस तुम्ही झाडाचा विचार करता त्यावेळेस तुमचं आहे ना आयुष्य चांगलं जातं. पण तुम्ही जर झाडाच्या आरोग्याचा विचार जर केला तर तुम्ही पूर्णपणे तुमच्या आयुष्याचं सोय करताय, आणि तुम्ही जर मातीचा विचार केला तर तुमची पुढच्या पिढीची पण सोय करताय.
बरोबर.
हा फरक आहे. म्हणजे तुमचं पायाजवळ पाहणं आणि दूरदृष्टी ठेवणं हा एवढा मोठा फरक आहे. पायाजवळ पाहणं म्हणजे मी जगलो पाहिजे, आणि दूरदृष्टी म्हणजे माझी पुढची पिढी जगली पाहिजे. तर तुम्ही मगाशी जर म्हटले, जसं तुम्हाला मी उदाहरण दाखवलं लाईव्ह, आता आम्ही येताना तुमच्या कॉर्नरवरती एक झाड आहे आंब्याचं, समोर
आहे आहे आहे.
हो, अच्छा.
अर्ध झाड एकदम भारी आहे आणि अर्ध झाड पूर्ण पिवळे पडलेले आहे.
इथं कुठं आहे आहे.
आहे ना? आम्ही ते येताना शूटिंग काढलं. म्हणजे वातावरण एकच आहे ना, शेजारी म्हटल्यावर तुम्ही मगाशी रायवाळ झाडांना याचं हापूस झाड पाहिलं शेजारी शेजारी, आणि तुम्हाला मी एकच झाड अर्ध दाखवलं.
हापूस झाड. बरोबर.
अर्ध झाड जे आहे खटकी पडली खाली टमाट्याची, ते पूर्णपणे बारीक फांद्या आहे आणि फळधारणाच नाही, आणि या बाजूला जाड फांद्या आहे त्याच झाडाला आणि फळधारणा भरपूर आहे. इथे समोर जुनं झाड आहे, ते वावर काढलं ते.
मोठं झालं.
आता मुद्दा काय याच्यामध्ये की तुम्ही काय म्हटले अंडरग्राऊंड सायन्स आहे सगळं, तुमचे शब्द काय?
हं. Underground science.
मग हे अंडरग्राऊंड सायन्स शेतकरी जर समजून नाही घेते ना, तो कायम हवेतच तीर मारणार.
बरोबर.
आंब्याचा शेतकरी हा दूरदृष्टीवाला पाहिजे, पायाजवळ पाहणारा नको. त्याने जर पायाजवळ पाहिलं तर ऍक्सिडेंट होणार. पेट्रोबुटाजेल टाकायचं, झाड फळमाल भरपूर माल आणायचा, हा प्रकार काय भाडे आणि दागिने आणण्यासारखाच प्रकार आहे. हा बा, भाड्या शब्द लय भारी मराठीत.
<laughs> वाढ आहे ना, बरोबर.
हा, म्हणजे वाईट वाटतं, त्याचा अर्थ खूप विचित्र वाटतो, परंतु त्या झाडावर अत्याचार करून माल घेणे म्हणजे भाड्यानेच माल घेणे.
नाही बरोबर.
आता शब्दाचा खेळ तुम्ही करून घ्या आता, हा आहे की नाही?
हा कसा आहे करा पुढं घेणारे मग.
अर्थ तुमचा जे मनात आहे तो घ्या, त्याला काय फरक नाही आता. म्हणजे भाड्याने दागिने आणणे हा जो म्हटलं मी तुम्हाला उदाहरण, त्याचा अर्थ असा आहे की लोकांना फसवण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही एक ढोंग करता त्यावेळेस आपल्या ग्रंथांमध्ये त्याला सर्वात मोठं पाप म्हटलेलं आहे, पाखंड म्हटलेलं आहे, ढोंग.
ढोंग ढोंग नाही पाहिजे.
तुम्ही जे नाही आहे तसं दाखवणं, ते झाडाची तेवढी ताकद नाही तेवढी तुम्ही त्याला फळं दाखवू राहिले.
हं.
बरोबर.
खाणाऱ्याला पण घातक आहे, त्याला फळमाशी जास्त लागणार आहे, प्रतिकारशक्ती पण नाही आहे, गाळणार आहे वादळ आल्यावर, आणि झाड कमकुवत होऊन पुढच्या वर्षी झाडाचा पण नाश होणार आहे. आणि म्हणून शेती करताना या अभ्यासामधून गेलं तर मला वाटतं आंब्याची शेती खूप सोपी.
म्हणजे जसं मँगो फार्मिंग म्हटलं तर बाहेरचा जो दृष्टिकोन आहे ना, थोडा स्टॅटिस्टिक आहे. स्टॅटिस्टिक म्हणजे की तुम्ही टोमॅटोची शेती म्हणलं, कांद्याची म्हटलं आणि तुम्ही आंब्याची शेती करा, फार्मिंग, मँगो फार्मिंग आहे, म्हणजे त्याच्याकडं आदरानं बाहेरून बघितलं जातं, जितकं शेतकरी बघत नाही असं. म्हणजे की बाबा उत्पन्न नाही, काय नाही किंवा काय नाही.
मी तुम्हाला तेच सांगतो, मी पपईचं उदाहरण त्याच्याकरता दिलं तुम्हाला की पपईची शेती करण्यासारखी तुम्ही याची शेती करू नका. कशाची? आंब्याची.
आंब्यांची
बरोबर आहे.
पपई एक वर्षाचं पीक येते, आंबा हे एक पिढी नाही तर अशा 2, 4, 5 पिढींचं पीक.
थोडा संयम संयम पाहिजे.
करेक्ट. संयम पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, अभ्यास पाहिजे आणि थोडंसं त्याला द्यायची तयारी पाहिजे.
हो, ते तर महत्वाचं.
हां, द्यायचे पाहिजे, बरोबर.
विहिरीला पाणी लागणार आहे, पण लागेपर्यंत तू तळ गाठला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
तू मधीच थांबला खडक लागला म्हणून,
आणि राहिलं खाली
रुपयातून 25 पैसे तरी
आणि तू म्हणला अख्खे पैसे वाया गेले,
जाणारच.
खरं आहे, खरं आहे.
असं आहे.
ही गोष्ट बरोबर आहे.
ते झाड आहे ना आपले मोठं, एक गुंठा म्हणजे 33 बाय 33 जागा व्यापली असेल त्याला.
हा
मागच्या वर्षी 30,000 रुपये झाले, यंदा 50,000 रुपयाचे जास्त होतील एकाच झाडाचे.
पहा
मग एका
एकाच
पहा एका झाडाचे
एका गुंठ्याला जर तेवढं म्हटलं
50च्या पुढे होतील.
पहा काय पाहिजे.
मागच्या वर्षी 30,000 रुपये झाले होते.
नाही का, मी काय म्हणतो, एका झाडापेक्षा एका गुंठ्याचं म्हणायचं नाही का?
हो, पण
हा, गुंठ्याच.
एकच गुंठ,
मागच्या वर्षी 30 वर होते, आता 50 वर, पुढच्या वर्षी
हा,
एक गुंठ जागा व्यापलेलीच आहे यांच्या झाडांनी.
वाढणार आकडा.
ती गरज मोठा असं मोठा मोठा घेर
हा हा मोठा पर्याय आहे ना.
याला किती टाकलं होतं सगळं
एक एक गुण टाकले होते त्याला पूर्ण.
बघू आपण जाताना.
हा, जाते.
हे सगळे झाडं हापूसचे संकेत, हे हापूसचे झाड आहे सगळे.
हो, ही संकेत, ही 22 झाडे आहे ती आमच्या भावाला गेले.
म्हणजे इथं तुमचं एकच झाड आहे का हे? 22 आहे का ते?
हा, ही वाटणी आता आम्ही घराला झाड वाटणी ठेवलेत ना अशा, तर आम्हाला एक आलं, ते एक भावाला गेले आमच्या, म्हणजे एक मला आलं.
आणि आता हे एक तुम्हाला आलंय, मग याला तुम्ही काय केलं यावर्षी?
हे काय कृषी अमृत आपली ट्रीटमेंट करी वैदिकची, एक गोणी टाकली, एक एक गोण 2 वेळा टाकली.
किती टाकलं याला?
आणि ते खत आपले ते काय का, हा हो, बेसल टाकलं ना एक गोण
RNPH ते पण बेसलोस टाकलं. म्हणजे थोडक्यात तुम्ही या झाडाला किती वेळा बेसलोस टाकलाय?
2 वेळाच टाकलं.
2 वेळेस टाकला या वर्षी.
हो हो,
आणि आपण मागच्या वर्षी बाग पाहिली ती वर आहे तिकडं, बरोबर?
ती वर आहे तिकडे. हो,
मग आता या झाडाचा काय बदल वाटला तुम्हाला?
या झाडाचं माल भरपूर आलं ना आता, काय दिसतंय ते.
ते ना म्हणजे वर माल पाहिला तर किती तुफान माल लागला, आणि तुम्ही मध्ये शेजारी माल काहीच नाही.
हा, भरपूर माल आहे. हा, ते काय समजतं
मग आता कसं काय म्हणायचं बाबा वातावरण वेगळं आहे?
नाही. वातावरण काय, 3च वेळा स्प्रे केला सर.
हा बांधाच्या खाली आहे बा वातावरण. नाही, बांध खाली झाला, हे वातावरण बदललं असेल.
एवढं आहे.
<laughs> म्हणजे थोडक्यात तुम्ही जर SCTवैदीकचं पोषण जर दिलं आणि मालाची क्वालिटी पहा ना,
सर सगळीकडून बघा ना सर, गोल पाहिजे सगळीकडून, गोल झाड पाहिजे पूर्ण गोल बघा किती माल आहे याला.
हा हा जसं वर रिझल्ट तसं इथं रिझल्ट आले.
रिझल्ट फुल रिझल्ट आहे
हा आता मागच्या वर्षी 10 लाख रुपये झाले.
सर.
ही गाडी केवढ्याला आहे?
14 लाख
म्हणजे नवी गाडी आली बुवा.
जवळजवळ आली,
हा
आली आली
जवळजवळ आली.
आता या वर्षीचे 5 लाख आहे ना,
हा, ते धरून
हो हो
मग याच वर्षी आली ना,
खरेदी झाली ना जमिनीची.
जमीन नाही घेतली म्हणजे डेअरिंग वाढली,
जमीन घेतली सर. हा जमीन वाढली. त्याच्यात ते आंबन लावायचं.
त्यात पण आंबाच लावणार. म्हणजे थोडक्यात SCTवैदीक म्हणजे समृद्धीची शेती का हो?
समृद्धी वैदिक आल्यामुळे समृद्धी चालू आहे. हो ना सर.
नाही काय होतं, माणसाला जरी या वर्षी 10 लाख झाली ना, पण डेअरिंग वाढते ना, ती 1 कोटीची वाढते.
नाही डेअरिंग वाटते ना सर, कसं आत्मविश्वास तयार झालाय.
उत्पन्न जरी 10 लाख झालं ना तर ते उत्पन्न पाहून डेअरिंग 1 कोटीची वाढते.
आत्मविश्वास आत्मविश्वास
होऊ शकतं. हा एक भाग तयार होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. तीन एका एका याला किती?
तीन आहे ते.
तीन आहे. हे बघ,
तिन्ही सारखे आहेत,
हा तिन्ही सारखे.
तिन्ही पण सारखे आहे.
शिवाय तिन्ही सारखे आहेत.
अरे बाप,
आता एका याला हे किती येते बघा सर, इथे चार आहेत जाग्याला समजा टोटल या ना पाहायला.
हा ना. आणि सगळीकडे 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 मस्त एकदम.
हो का सर, तिथे बघा सर 5 6 आहेत.
अरे बापरे, काय टमाट्याचे गुच्छे काय, एकच नंबर भारी, छान छान मस्त.
इकडून या सर, हे बघा ना सर, हे बघा ना याचं.
याला पण खूप जोश येणार माल. बघा ना, स्ट्रो बघा ना,
ही अशी पत्ती पाहिजे.
हा
हे पा केवढं आहे. हो
आता याचं कस वय किती, 60 वर्ष झाली सर.
ये झाडाचं
हा हेच झाडाचं
60 वर्ष वय, <laughs> जबरदस्त खतरनाक अनुभव आहे. याच्यातून खूप शिकण्यासारखे आहे.
शेंड्यापर्यंत माल आहे सर.
शेंड्यापर्यंत गुच्छ आहे.
शेंड्यापर्यंत माल आहे. आंबा शेतीबद्दल आपण जी चर्चा केली, आज व्हिजिट केली, त्याच्यामध्ये आता तुम्ही यावर्षी काय काय बेसल डोस दिली आणि कोणत्या कोणत्या वेळेस दिली, थोडंसं माहिती आम्हाला जाणून घ्यायची.
आम्ही यावेळेला यावर्षी 3 बेसल डोस दिले, बरोबर.
हां, अच्छा, कोणत्या कोणत्या महिन्यात दिले?
एक साधारण जूनच्या शेवटी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
या वर्षीचे बेसल डोसचं जे शेड्यूल होतं तुमचं कसं होतं?
ते होतं की पहिला डोस होता म्हणजे आम्ही जुलैमध्ये दिला, दुसरा ऑक्टोबरमध्ये 23ला,
जुलै 2023. बर,
पहिल्या आठवड्यात
त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये
म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये दिला म्हणायचं तो.
बेस्ट
बर, नंतर तो किती दिला?
ऑक्टोबरमध्ये दिला
नाही, जुलैमध्ये किती, 7 किलो दिला का? आपण मगाशी हिशोब केला होता, तर मग 3 डोसमध्ये 7 किलो प्रमाणे दिला.
7 किलो. हां, टोटल 20 किलो होते ना, बरोबर.
दुसरा कधी दिला?
ऑक्टोबरमध्ये दिला,
ऑक्टोबरमध्ये दिला. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला दिला,
ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरला
बरोबर.
बरोबर, 3 महिन्यांनी. नंतर आत्ता जानेवारीमध्ये दिला 24ला.
नंतर जानेवारीमध्ये, हां, 2024.
बरं, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, बरोबर 3-3 महिन्यांनी दिली, 90 दिवसांनी. पहिला, दुसरा, तिसरा तिन्ही 7-7 किलो नाही होते.
हो,
RNPH किती घेतलं होतं
4.5 किलो होता RNPH.
सगळं मिळून का एकरी? सगळं किती झाड आहे तुमचे?
एकरी 4.5 किलो.
टोटल 115 आहे.
115 आहे.
हां,
मग त्याच्यामध्ये 18 वर्षाचे 80 80
सर्वच आहे.
नाही नाही नाही, हे झाडे सर्वच 18 वर्षाची आहेत.
एकच वयाची?
एकाच वयाची, एकाच वेळेची.
18 एकच वयाचे.
अच्छा, म्हणजे मग त्याच्यामध्ये मग हापूस काही आहे, काही राजापुरी आहे.
हापूस 85 आहेत, 15 हे आहेत राजापुरी आणि बाकीचे केशर आहेत.
हां, सगळे केशर आहे.
हो हो,
अच्छा अच्छा. मग आता याच्यामध्ये बेसल डोस तुम्ही सगळ्यांना सारखा भरला.
सारखं.
बेसल डोस हा 3 वेळा भरला, एक जुलैमध्ये, एक ऑक्टोबरमध्ये, एक जानेवारीमध्ये. 7 किलो प्रमाणे कृषी अमृत दिलं तुम्ही आणि बाकीचं 4.5 किलो प्रमाणे RNPH घेतलं दरवेळेस.
हो.
क्षेत्र किती आहे हो सगळं? 115 झाडांचं, 2.25 एकर आहे.
हे 2.25 एकर.
आता उत्पन्न हा भाग आपल्यासाठी सध्या गौण आहे, कारण आपली झाडं रिकवर होत आहे आणि म्हणजे जवळजवळ ती 15-16 वर्ष दुर्लक्षित होती आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष तुम्ही 2 वर्षापासून देताय.
बरोबर. हो हो, असंच म्हणावं लागेल. हो, खरं अर्थ.
मग त्यामानाने झाडं तुमची बाकीच्यांच्या बरोबरीने आली, जे लक्ष देताय रेग्युलर त्यांच्यापेक्षा त्यांच्या बरोबरीनं 2 वर्षामध्ये.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं सर?
आले तर सुधारणा आहे.
झाड चांगलं.
फवारणी सॉईल चार्जर तुम्ही किती द्यायची?
रिकमेंडेड जे डोसे आहेत ना, म्हणजे
सॉइल
सॉईल चार्जर किती
आता
चार्जर.
गेला असेल?
सॉईल चार्जर तर भरपूर गेला आहे, कारण प्रत्येक महिन्याला ड्रिंचिंग पण होतं आमचं कंटिन्यू, प्रत्येक महिन्याला ड्रिंचिंगमध्ये होतो.
हां, बर बर, हां,
आणि त्याच्यामध्ये जे रिकमेंडेड आहे, माझ्याकडे लिस्ट आहे ते, पण आता
बर.
त्याच्यामध्ये लीफ सेटिंग.
म्हणजे कसं बाय हार्ट असं मला
एका झाडाला खर्च साधारणतः किती तुमचा खर्च झाला असेल सगळा
एका झाडाला खर्च साधारण
या सीझनमध्ये?
1,500 रुपये.
1,500 रुपये एका झाडाला खर्च झाला असेल. हां, 3 बेसल डोस 20 किलोचे ते किती
हो.
नाही, मजुरीसहित.
झाले?
हां, सर्व म्हणजे मजुरीसहित 1,500, मजुरीसहित.
हां, अच्छा, मजुरी सहित. नाही नाही, फक्त आपला याचा खर्च किती आला असेल?
हां, टोटल जर बघितले तर मग
तसं 1000 रुपये पकडायला.
1000 रुपये
1000 1100, हां, 1000 1200 असं.
साधारणतः. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो की 20 5 100, म्हणजे कृषी अमृत भरपूर झालं त्याला. बरं, मग त्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीत टोटल बिल किती झालं?
30-30 हजार रुपये,
टोटल बिल
लाख लाख 1.25 लाख रुपये झाले.
1.25 लाख रुपये
हा म्हणजे 1000 रुपये खर्च झाला.
1.25 लाख.
तर 1000 रुपयामध्ये आता उत्पन्न किती निघेल का अंदाज सरासरी?
अपेक्षित आहे, जवळजवळ 4पर्यंत व्हायला, 4 4.5
अच्छा,
4 ते 5 लाख.
हो, 4-5 लाख रुपये.
बर, अच्छा, म्हणजे एक झाड तुम्हाला 4-5 हजार रुपये देईल सरासरीमध्ये, सरासरीमध्ये 3-4 हजार रुपये दिले असं आपण मेकअप करा, मेकअप झाला असं समजूया.
अपेक्षित आहे. आता तो असं द्यायला पाहिजे.
आता यावर्षी आपण जो खर्च केला तो जर आपण केमिकलवर केला असता तर,
केमिकलचं आहे सांगा.
केमिकलवर जर केला असता एवढा खर्च
नाही,
आता आम्ही आता 2 वर्ष तर आहे, त्याच्या अगोदरचा.
केमिकलच होतं.
हां, नाही केमिकल नाही, आम्ही जास्त करून शेणखताचा वापर करायचो.
अच्छा, तुम्ही शेणखत वापरता.
बाकी कुठलंही खत आम्ही काय टाकलं नाही, शेणखत सोडून नाही, लेंडी खत किंवा शेणखत.
अच्छा, म्हणजे जे इकडं असं कमर्शियली रासायनिक खतं वापरतात या भागामध्ये त्यांचा खर्च जो होतो त्यांनी झाडांची काय अवस्था झाली?
हां, नाही, हां, बरोबर बरोबर बरोबर.
नाही, ग्रोथ नाही होत त्याची झाडाची ग्रोथ नाही होत.
तुम्ही तर होते त्याच्यामध्ये अनुभवात, बरोबर.
याच्यात ग्रोथ होती, म्हणजे यावर्षी जरी माल कमी आला तर झाडाची ग्रोथ होते,
हां,
झाडाची वाढ होते.
तर त्याचं पुढच्या वर्षी त्याचं रिपीट होत.
मग आपण जी चर्चा केली का तुमचा बँकेचा बॅलन्स काय होतोय, वाढतोय.
हां, वाढते.
आता साधी सिंपल मगाशी गोष्ट केली की जेव्हा आम्ही झाडावर काम करतो, तुम्ही जेव्हा एका वर्षाचा विचार करता त्यावेळेस तुमचं काय होतं, फक्त पोट भरत.
हो, बरोबर.
हां, बरोबर.
आजचा दिवस तुमचा चांगला जातो. पण ज्यावेळेस तुम्ही झाडाचा विचार करता त्यावेळेस तुमचं आहे ना आयुष्य चांगलं जातं.
बरोबर.
तुम्ही जर आजचा विचार करायला लागले तर तुम्ही आज माल झाडाला किती येतोय तेवढाच विचार करू शकता,
पुढं काय नाही.
बरोबर? नाही तुझा फळांचा विचार करायचा, आजचा दिवस विचार करायचा म्हणजे. पण तुम्ही जर झाडाच्या आरोग्याचा विचार जर केला तर तुम्ही पूर्णपणे तुमच्या आयुष्याचं सोय करताय, आणि तुम्ही जर मातीचा विचार केला तर तुमची पुढच्या पिढीची पण सोय करताय.
बरोबर.
हा फरक आहे. म्हणजे तुमचं पायाजवळ पाहणं आणि दूरदृष्टी ठेवणं हा एवढा मोठा फरक आहे. पायाजवळ पाहणं म्हणजे मी जगलो पाहिजे आणि दूरदृष्टी म्हणजे माझी पुढची पिढी जगली पाहिजे. किंवा तुमचं उद्दिष्ट काय? आंब्याचं क्षेत्र म्हणजे असं आहे का तुम्ही पुढची पिढी पण जगू शकता, तसं तुम्ही बाकीच्या पिकांमध्ये जगू शकत नाही.
हो, दूरदृष्टी.
पिढ्यानपिढ्या ज्याला आम्ही म्हणतो, आम्ही वारसा देऊ शकतो. आंब्याची शेती अशी पुढच्या पिढीला आम्ही काय देऊ शकतो? वारसा. मग तुम्ही जो वारसा देता तो खोडकीड लागलेल्या, भेरूड लागलेल्या, फळमाशी लागलेल्या झाडांचा देणार आहे, फळ गळवणाऱ्या, का तुम्ही एकदम विस्तीर्ण वाढलेल्या महाकाय एकदम अशा वटवृक्षासारख्या एकदम अशा आरोग्यवान झाडाचा देणार आहे, बलवान?
नाही, बरोबर.
आरोग्यवान द्यावं लागेल ना.
बरोबर आहे की नाही? मग तेच महत्वाचं आहे का तुम्ही कसं कुठं काम केलं पाहिजे आणि काय काम केलं पाहिजे. आज शेतकरी काम करता, झाडावर करता, फवारण्यांवर करता, बरोबर आहे की नाही? पण हातात काय लागतं हा मुद्दा आहे. तर तुम्ही मगाशी जर म्हटले, जसं तुम्हाला मी उदाहरण दाखवलं लाईव्ह, आता आम्ही येताना तुमच्या कॉर्नरवरती एक झाड आहे आंब्याचं, समोर
हा रस्ते.
आहे, आहे, आहे.
हो हो, अच्छा.
अर्ध झाड एकदम भारी आहे आणि अर्ध झाड पूर्ण पिवळे पडलेले आहे.
इथं पुढं
आहे ना?
हा आहे ना, आहे आहे.
आहे, आहे.
आम्ही ते येताना त्याचं शूटिंग काढलं. म्हणजे वातावरण एकच आहे ना, शेजारी म्हटल्यावर तुम्ही मगाशी रायवाळ झाडांना याचं हापूस झाड पाहिलं शेजारी शेजारी, आणि तुम्हाला मी एकच झाड अर्ध दाखवलं.
हापूस झालं. बरोबर.
अर्ध झाड जे आहे खटकी पडली खाली टमाट्याची, ते पूर्णपणे बारीक फांद्या आहे आणि फळधारणाच नाही, आणि या बाजूला जाड फांद्या आहे त्याच झाडाला आणि फळधारणा भरपूर आहे. इथे समोर जुनं झाड आहे, ते वावर काढलं ते.
हा हे मोठं झाड.
आता मुद्दा काय याच्यामध्ये की तुम्ही काय म्हटले अंडरग्राऊंड सायन्स आहे सगळं, तुमचे शब्द काय आहे?
Underground science.
मग हे अंडरग्राऊंड सायन्स शेतकरी जर समजून नाही घेते ना, तो कायम हवेतच तीर मारणार.
बरोबर.
आंब्याचा शेतकरी हा दूरदृष्टीवाला पाहिजे, पायाजवळ पाहणारा नको. त्याने जर पायाजवळ पाहिलं तर ॲक्सिडेंट होणार. मी नेहमी सांगत असतो, एंडेवर मध्ये तुम्ही बसले ना, ती गाडी सुरू होताना 100ने सुरू होती, मग तुमचं लक्ष 100 मीटर पुढं पाहिजे. 100 मीटर पुढचा विचार करून तुम्ही आत्ता गाडी चालवली पाहिजे. पण तुम्ही साधी गाडी चालवताय ना, तुम्ही इथं पायाजवळ पहा, काय फरक नाही पडत. म्हणजे तुमच्या गाडीची ताकद आणि तिचं स्पीड लक्षात घेऊन ड्रायव्हरनी तिचा पल्ला ठरवला पाहिजे. तुम्ही जर पपईच्या झाडासारखा जर आंब्याच्या झाडाचा पल्ला ठरवायला लागले तर कशी ती शेती होणार? काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
म्हणजे हे अंडरग्राऊंड सायन्स आहे, ते जर आम्ही शिकलो तरच आम्हाला वरचे उत्तर मिळतील. खरं आहे खोटे?
खरं आहे.
पूर्वी पोरगी द्यायची असली ना, सगळं अंडरग्राऊंड सायन्स बाहेर काढायची.
<chuckles>
आता फक्त बँक बॅलन्स पाहते. अरे पण तो कोणत्या मार्गाने भरलाय ते तर पाय, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आमच्याकडे एक हुशार जोडपं आहे खूप, लग्नाला 50 तोळे सोनं घेऊन येते भाड्याने.
आम्ही श्रीमंत आहे दाखवा.
नाही, बरोबर. आणि आंब्याची शेतीकडे अजून एक तुम्हाला मी म्हणजे हां, बरोबर.
त्याच प्रकार ना. पेट्रोबुटाजेल टाकायचं आणि झाड फळमाल भरपूर माल आणायचा, हा प्रकार काय भाड्याने दागिने आणण्यासारखाच प्रकार आहे. हा बा, भाड्या शब्द लय भारी आहे मराठीत.
<laughs> वाढ आहे ना, बरोबर.
हा, म्हणजे वाईट वाटतं, त्याचा अर्थ खूप विचित्र वाटतो, परंतु त्या झाडावर अत्याचार करून माल घेणे म्हणजे भाड्यानेच माल घेणे.
नाही, बरोबर.
आता शब्दाचा खेळ तुम्ही करून घ्या आता.
हा, कसा आहे करा पुढं घेणारे मग.
हा, आहे की नाही? अर्थ तुमचा जे मनात आहे तो घ्या, त्याला काय फरक नाही आता. म्हणजे भाड्याने दागिने आणणे हा जो म्हटलं मी तुम्हाला उदाहरण, त्याचा अर्थ असा आहे की लोकांना फसवण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही एक ढोंग करता त्यावेळेस आपल्या ग्रंथांमध्ये त्याला सर्वात मोठं पाप म्हटलेलं आहे, पाखंड म्हटलेलं आहे.
ढोंग ढोंग नाही पाहिजे.
ढोंग, तुम्ही जे नाही आहे तसं दाखवणं, ते झाडाची तेवढी ताकद नाही तेवढी तुम्ही त्याला फळं दाखवू राहिले.
हं.
बरोबर.
खाणाऱ्याला पण घातक आहे, त्याला फळमाशी जास्त लागणार आहे, प्रतिकारशक्ती पण नाही आहे, गाळणार आहे वादळ आल्यावर, आणि झाड कमकुवत होऊन पुढच्या वर्षी झाडाचा पण नाश होणार आहे. आणि म्हणून शेती करताना या अभ्यासामधून गेलं तर मला वाटतं आंब्याची शेती खूप सोपी.
आंब्याच्या बागामध्ये किंवा याच्यामध्ये आपण जो हे केलं ते याच्यासाठीच केलं, लॉंग लाईफच विचार केला आपण, तसा ह्या वर्षाचा नाही केला का पिढ्या ना पिढी असा विचार केला का आपल्या पुढच्या पिढीनं ते सुखाने खावा एक.
पायाजवळ नाही पाहिलं. बरोबर बरोबर बरोबर.
आमची रिटायरमेंट आहे, पुढच्या पिढीची त्याच्यात हे
हो, आता
सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
तुम्ही एक जे आत्ता आपण 2 वर्षापासून संपर्कात आलेले, 2 वर्षापासून आपली जी चर्चा होते, तुम्हाला काय वाटतं ह्या चर्चेमध्ये, ज्या चर्चेच्या दिशेने मी बोलतोय, सुरुवात केली, तर
हो. नाही, पॉझिटिव्ह आहे सगळं.
नाही, बरोबर.
ज्याप्रमाणे बोलत गेलोय त्याप्रमाणे तुम्हाला दिसतंय का बदल?
दिसतोय, चांगला दिसतोय.
आम्हाला गेल्या वर्षी रिझल्ट मिळाला नाही, पण ह्या वर्षी काही प्रमाणामध्ये रिझल्ट मिळाला आम्हाला ह्या वर्षी.
बोले तैसा म्हणजेच तुम्ही योग्य ट्रॅकवर.
हा, पण गेल्या वर्षी आम्ही हे केलं पण सोडायचं नाही, आम्ही ठरवलं तसं का हे गेलं मग काही गेल्या वर्षी सोडलं यंदा.
तो संयम नसता ठेवला तर आज मी बी आलो नसतो. खडक लागला विहीर बंद
नाही, बरोबर आहे. आणि आम्ही
आणि पाणी खाली होतं एका ब्लास्टिंगवर.
हो. आणि सर दुसरं एक काय माहिती आहे का, आजूबाजूच्या वातावरण पाहता आंबा हे पीक इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे फुकटच घेणं म्हणजे त्यामुळे भांडवल लावायची कोणची मानसिकता नाही, हा महत्वाचा भाग आहे.
हा, नाही, कसं आहे, अशी मेंटॅलिटी, हे फुकट येते, लावलं का येते
हा,
येतंय,
येते अशी होती. त्यामुळं
लग्न केलं का पोरग होतंय,
त्यामुळं खर्च करत नव्हते लोक.
सगळ्यांना नाही होत,
हा.
नाही तर एक झाडाला 1000 रुपये, आता माझा 1000 रुपये खर्च आला.
सगळ्यांना नाही. हे प्रमाण कमी होत चाललं बरं का.
हां.
नवीन पिढीला पोरगं होण्याचं प्रमाण कमी होत चाललं. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं, 10 पैकी 9ला गॅरंटेड व्हायचं, आता 10 पैकी 7 वर आलेले. खूप छान वाटलं. तुमचं नाव, नंबर, फोन नंबर सांगा.
खूप खूप
एवढे प्रश्न मला विचारले तेवढ्या प्रश्नांचे उत्तर द्या सगळ्यांना.
नाही, नाही, बरोबर.
<laughs>
माझं नाव तुकाराम तलांडे. माझा नंबर आहे मोबाईल नंबर 9323621158.
ओके.
दशरथ तलांडे, 9833 07 23 15.